रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शब्दामध्ये निश्चित निशे काय नेमकी मागणी आंदोलनाच्या निमित्ताने करतो पुणे पुण्यासारख्या शहरात ह्या शब्द प्रयोग वापरताना पुणे, पुणे खरोखरच स्त्रियांकरता सुरक्षित राहिलेला आहे का हा प्रश्न इथल्या व्यवस्थेला वंचित बहुजन आघाडीतर्फे वेळ विचारण्यात येत आहे म्हणजे केवळ संपूर्ण महाराष्ट्रच हा एकेकाळी पुरोगामी आणि त्याचप्रमाणे सुरक्षित राज्य धरलं जात होत त्या महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यासारख्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या शहरांमध्ये सुद्धा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकाराच्या अत्याचाराच्या घटना वाढत आहेत आणि त्याच्याही पेक्षा सगळ्यात बाब महत्वाची बाब म्हणजे प्रशासनाचं तर अत्यंत हलगर्जी व धिल धिल नाही आणि त्याच्याबद्दल आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय पुण्यात आज अत्यंत लाजीरवाणी घटना घडली स्वारगेट सारखं जे अत्यंत गाज सतत चोवीस तास गाजलेलं स्टेशन असत तिथे पहाटे पाच वाजता बलात्कार होतो आणि जोपर्यंत अर्धाव न होत नाही तोपर्यंत इथे काहीही सुरक्षितता आपण बोला ते थांबलं जात नाही ते कोणी त्याच्याकडे दखल जात नाही हे खूप महत्वाचं आहे आज दुर्दैवानी गोष्ट का आज अशी निर्माण झालेली इथे की जोपर्यंत नागरिकांचा उठाव होत नाही तोपर्यंत इथलं शासन इतकं निर्धावलेलं आहे की त्यांना स्वतःहून काहीही कार्यवाही गरज लागत नाही आज आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये परबळीमध्ये केवळ एका छोट्या बंदच्या कारणावरून प्रचंड मोठे पोलीस अत्याचार झाले त्याच्यात एका युवकाचा बळी केला तरी सुद्धा अत्याप सिरियसली कारवाई ना केलेली नाहीये आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर करतोय की जिथे जिथे अत्याचार होतील तिथे तिथे अत्याचाराची निपक्ष चौकशी होईपर्यंत तत्परतरी चौकशी होईपर्यंत वंचित बहुजन आघाडी सातत्याने दबाव ठेवेल आणि संघर्ष करत राहील